तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनल देतो RajKadamVlogs. तर आजचा दिवस आहे तिसरा. तर आपण आता आहोत, तुम्हाला माहिती आहे Katroli मध्ये आहोत आपण आता. तर सकाळचे वाजलेले आहेत दहा, उठलेलो आहे. आता वेळ झालेली आहे नाश्त्याची. या साईडला आहे राणी. राणी ताई आंघोळ नाही केले म्हणून लाजते ती जरा, पण ठीक आहे, आम्ही पण कुठे केले. आता बघूयात पुढे काय. तर आता भाकरी भाजते मावशी, म्हणजे भाजणार आहे. तर बघूया पुढचं पुढे. आज कुठेतरी जाणार आहोत वाटतं, तर जाऊया तिथे पण. बाय. वेळ झालेली आहे सकाळच्या नाश्त्याची. मावशी इथे भाकरी बनवताना, राणी इथे शिकताना भाकरी कशी बनवतात मोबाईलवरती.
हे ते आपले
काय
ती भाजी आणि चिकन तव्याचं दाखवायला हवं होतं.
ओके ओके.
एका साईडला कढई ठेवून चिकन इथे ठेव, इकडे येईन तव तुला गाडी आणून ठेव.
तर मस्त की अशी भाकरी, अशी अशी भाकरी मस्त की मावशी बनवते. तवा ठेवलेला आहे, अर्धा तास झाला आणि तवा बोलत असेल कधी येतोय आमचा वेळ. गरम नाही होत काय ग मावशी तुला?
होतंय तर.
आता बारका बोर कुठे गेला काय कळत नाही काय. आणि आज कुठं जायचं आपल्याला दुपारी, काय म्हणतेस?
पोहायला जायचं.
पोहायला तुला येतो होता <laughs> मग काय होते म्हशीसारखं बॅग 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 बॅग.
नाही, हे बघ.
तर मंडळी, दुसरी भाकरी आपली राणीताई बनवताना कुठून एक्सपिरियन्स मिळाला हो तुम्हाला एवढा?
बघून बघून एक्सपिरियन्स.
ओ my God. आई मला पलटी का? अरे शाबाश, आज बेत दिसतोय चांगलाच, काहीतरी हाय तर काय राणी ते.
चिकन आहे.
ओके राणीताई ते बरं आहे ग, दूर एकदम अंगावर झालाय.
धूर धूर येते, धूर येते, बंद कर.
ओके
लोक लादू नये.
ते तर आहे, बरोबर आहे, शाबास. बघू कशी करतेस ती.
वा फिरतोय तर बाजूला कर.
नवीन आहे आमचा माणूस. राणीताई सकाळचा नाश्ता बनवताना काय.
A few moments later.
तर मंडळी, सकाळच्या नाश्त्यात आपल्या राणीताई वाढताना बारक्या पोरीला काय काय आपल्याकडे नाश्त्याला आज?
कोलिम आहे, चिकनची
हा चिकन आहे आणि हा एक आहे.
भाकरी आहे.
Good morning.
Good morning.
बाकी काय म्हणताय शेठ तुम्ही?
किती?
एक्झाम कधी आहे? एक्झाम संपली आता, कॉलेज हे कधी आहे, स्कूल?
सोळा जून.
ओके.
तर मावशी आहे तिथे भाकरी बनवते अजूनही. तर आपण आता नाश्ता करूयात. आणि मंडळी आम्हाला बघू नका, तुम्ही पण करून घ्या नाश्ता तुमच्या घरी, नाही तर या आमच्याकडेच. इथे इथे आंबे पण आहेत बरं का. चला आणि नाश्त्याला या म्हण.
नाश्ताला आहे आमच्याकडे.
ओके. अरे अरे हा फिरला मावशी.
दाखवते थांब. अशी कर, कट कर कट.
नाही नाही असं ते कटसर
हा असं वाटतं भरायचं.
असा होते पर्यंत.
जमा कर आणि भ- हे कर भरायचा. बाय. बस हलवा.
अरे ही बुंद आहे तिथं.
ते नारळाचे घाल घाल घाल. दुसरीकडे आणून टाका.
अरे ह्याला लागल का
पावडा हे कर, उलटा कर.
त्याच्यावरच? जाऊ दे, असंच. तर मंडळी नो, शाप थकलेलो आहे, शाप थकलेलो आहे. एवढा काम केलाय, शाप थकलोय. बाकी काय नाही. आता जायचं आहे पोहायला. तर हा जेवण जेवण झाल्यावर पोहायला जाऊ म्हणतोय मी.
जेवून झालं.
आमच्या इथे राणी बसली आहे, राणी ताई. तिथं मावशी काहीतरी काम करते. शाप थकलो, शाप जिरला जिरला शाप यायचा इथं.
दोन भाकऱ्या जिरले.
दोन भाकऱ्या शाप जिरल्या. आता काहीतरी आहे वाटतं, अजून काहीतरी कामं बाकी आहेत. आमचा हेल्पर, छोटा हेल्पर, काय म्हणतेस?
काय नाही.
बापरे, डेंजर डेंजर एकदम. ऊन पण आहे, पाऊस पण आहे, शाप धुरळा उडाला आहे. तर आता बघूया काय करायचं ते पुढं. तोपर्यंत येतो.
A few moments later.
लोकांना आंबे खायला मिळत नाहीत आणि आंबा मिळतोय तर शाप एकदम डोळा मारताना हा आंबा.
हापूस आंब्यावर चित्रकार केलेले आम्ही.
आगे चकोली तुझ्यासाठी कसा केलाय मस्त. चला आता खडी उपसायला चल. चला जरा जातो आम्ही, जरा काम करतो आता खडी उपसायचा पुन्हा.
हात नीट ठेव.
बोल.
गोंदा बोल.
वृंदा नरेंद्र कदम.
हस हसून दाखव, हसून दाखव इथे डोळ्यावर बोट काढ.
तोंडात बोट काय.
हा ओके. तर वृंदाचा इथे डान्स आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मी इथं नाचते हा. तुझी व्हिडिओ काढायची ना मग. ना.
अरे नाच नाच.
दोघींनी एकत्र नाचा काय नाही.
वा शबाश,
इकडे बघ, इकडे.
तिकडं बघ, आयफोन मध्ये बघ.
त्याच्यात बघ.
मस्त.
त्या क्लासला जातात दोन्ही पण. हो, तेव्हा चांगल्या नसतात त्या. तिकडं पण ते कपड्यांचे चल, तिकडं एका साईडला.
इथे बघ इथे.
एवढाच आहे हा.
वाव. गणपती बाप्पा.
मोरया.
रेडी?
कोणतरी पोरगं.
जाऊयात पाण्यात. मंडळी आताच आम्ही जाऊन आलो, मस्त की पोहून आलो आणि पावसाने सुद्धा इथे अटेंडन्स लावली आहे आजच्या दिवसाची. राणी आहे माझ्या बाजूला. जबरदस्त मजा केली भाई, जबरदस्त मजा केली. जेव्हा ऊन असतं आणि जेव्हा पाऊस नसतो ना आणि पाणी एकदम थंड असेल तर मजाच येते वेगळी. आम्ही मस्त की मजा केलेली आहे. आता बेत उद्या पण जाऊया गपचूप आपण. आणि आता नाश्त्याची वेळ झालेली आहे, मावशी बाहेर गेली आहे, येईल लवकरच. नाश्ता नाही आता संध्याकाळचं आहे. आणि नक्की तुम्ही हा व्लॉग पहा, मजाच येणार आहे. आता तोपर्यंत तुम्ही बघितला असाल व्हिडिओ ती. तर भेटूयात पुढे, बघूया रात्री काय होतं ते. चला चला, नुसती नुसती पावसाची मारामारी. चला let's go.
मला पण दे.
कडक एकदम. चला चला.
चला let's go, लवकर लवकर लवकर, घरात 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 घरात. शाबास, जा जोरात पाऊस आला रे जाम.
A few moments later.
तर मंडळी झालेलं आहे सगळं, संध्याकाळची वेळ आहे आणि लाईटच गेली आहे. बघूया कधी येते लाईट, आणि चार्जिंग पण कमी आहे. तर ठोकायचा आवाज म्हणजे राणी आपली नुसती कुटते इथे काहीतरी, बारकी पोर आहे, मावशी आहे तिथे. तर आता झालेलं आहे फ्रेश बिश, तर पुढचं बघूया काय होतंय ते. तोपर्यंत बघतो लाईट कधी येते आणि चार्जिंग कधी लावतो ते. राहा या ब्लॉगमध्ये बस. तर मंडळी लाईट आली अर्ध्या तासाने. लाईट येऊन जेवण बनवून झालं, जेवण जेवण झालं, अंथरूण आता टाकलेलं आहे. वेळ आहे आता आराम करायची. तर भेटूयात आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपले व्हिडिओज बघत राहा. तर गुड नाईट, शुभरात्री. मावशी काय म्हणणार? शुभरात्री काय?
काय नाही, तर काम करून दमली आहे मी.
ओके, गुड नाईट मावशीकडून पण.
Good night.
तर आता झोपूयात, बाय.